नमस्कार. आज आपण नाथांची कथा या माहितीच्या आधारावर नाथ संप्रदायाचा जरा सखोल आढावा घेऊया.
हो, नक्कीच.
म्हणजे या परंपरेचा उगम कसा झाला, यातले महत्वाचे सिद्ध कोण होते, त्यांचं तत्वज्ञान काय आहे, त्यांची शिकवण काय, हे सगळं समजून घेऊया.
अगदी. सुरुवातच खूप मागे जाते याची.
हो ना, म्हणजे उगमापासूनच सुरुवात करूया. असं म्हणतात की याचा संबंध थेट आदिनाथ म्हणजे भगवान शंकरांशी आहे.
हो, अगदी. त्यांनीच योग, ध्यान आणि विशेष करून हठयोगाचा मार्ग दाखवला अशी परंपरा आहे.
अच्छा.
आणि मग आदिनाथांनी हे ज्ञान त्यांच्या शिष्यांना दिलं आणि त्यातूनच ही सिद्धनाथ परंपरा सुरू झाली. सिद्ध म्हणजे ज्यांनी ते ज्ञान साधलंय, अनुभव घेतलाय. ही फक्त कहाणी नाहीये, म्हणजे हा एक योग, साधना आणि आत्मसाक्षात्काराचा एक खराखुरा मार्ग आहे.
बरोबर. आणि याच परंपरेतलं एक महत्वाचं नाव म्हणजे मच्छिंद्रनाथ. त्यांची ती कथा पण खूप विलक्षण आहे ना?
हो, माशाच्या पोटात जन्म वगैरे, खूप गूढ कथा आहेत.
त्यांनीच मग ह्या संप्रदायाची तत्व मांडली असं मानलं जातं.
हो, आणि त्यांचे जे मुख्य शिष्य होते गोरक्षनाथ, ते तर म्हणजे नाथ परंपरेतले सर्वात प्रसिद्ध सिद्ध मानले जातात.
हो, त्यांचं नाव खूप ऐकलेलं आहे.
त्यांनी हठयोगाला म्हणजे आसन, प्राणायाम, मुद्रा, बंध या सगळ्याला एक व्यवस्थित रूप दिलं. कुंडलिनी जागरण यावरही त्यांनी खूप भर दिला.
आणि त्यांची गोरक्ष संहिता, तो ग्रंथ पण महत्वाचा आहे ना?
अगदी. अभ्यासकांसाठी तो आजही एक महत्वाचा आधार आहे.
त्यांची एक शिकवण मला खूप आवडते. देव शोधू नका मंदिरात, देव आहे तुमच्या प्राणांत. किती थेट आणि महत्वाचं आहे.
खरंय, म्हणजे देव बाहेर नाही, आपल्या आतच आहे, श्वासात आहे. गोरक्षनाथानंतरही अनेक सिद्ध झाले, जालंधरनाथ, कानिफनाथ.
हो, कानिफनाथ. महाराष्ट्रात तर त्यांचं खूप महत्व आहे. तो नगर जिल्ह्यातला कानिफनाथ गड प्रसिद्ध आहे.
हो, श्रीगोंद्याजवळ. ते एक जागृत ठिकाण मानलं जातं. मग चरपटनाथ, गहणीनाथ असे अनेक आहेत. या सगळ्यांनी मिळून ही परंपरा खूप पुढे नेली.
आता आपण थोडं या संप्रदायाच्या तत्वज्ञानाबद्दल बोलूया का? म्हणजे नेमकं काय आहे यात?
हो, नक्कीच. यात काही गोष्टी फार महत्वाच्या आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे गुरुचं स्थान. ते सर्वोच्च आहे.
अच्छा, शिक्षक नाही तर मार्गदर्शक.
मार्गदर्शक आणि त्याहूनही अधिक, म्हणजे तो एक साक्षात अनुभव आहे मुक्तीचा, असं मानलं जातं. गुरुशिवाय ज्ञान नाही.
बरं, आणि दुसरं काय?
योग साधना अर्थातच, पण केवळ शारीरिक व्यायाम नाही हा.
नाही नाही.
प्राणायाम, ध्यान, आसनं, मंत्रोच्चार हे सगळं.
अगदी. या सगळ्याचा वापर आत्मिक उन्नतीसाठी. आणि हठयोग पण महत्वाचा, शरीर आणि मनाला साधनेसाठी तयार करायला. आणि तिसरा मुद्दा?
तिसरा महत्वाचा विचार म्हणजे अद्वैत.
आत्मा आणि परमात्मा किंवा जीव आणि शिव हे वेगळे नाहीयेत, ते एकच आहेत. हा अनुभव घेणं हे ध्येय.
अच्छा, आणि ती भोगातून योग ही कल्पना पण याच परंपरेतली ना?
हो, हे एक वैशिष्ट्य आहे. म्हणजे जगात राहून अनुभव घेत, पण त्यात न अडकता योगी बनायचं. संसार सोडायचा नाही.
म्हणजे अलिप्त राहायचं.
अगदी. संसारात राहूनच साधना करायची, हा एक वेगळा दृष्टिकोन आहे.
खरंय. महाराष्ट्रात तर या परंपरेचा प्रभाव खूप खोलवर दिसतो. तो पुण्याजवळचा भंडारा डोंगर.
हो, हिंगोलीचं औंढा नागनाथ, कानिफनाथ गड ही तर महत्वाची स्थळं आहेतच.
आणि संत ज्ञानेश्वर, नामदेव यांच्यावरही याचा प्रभाव दिसतो ना?
हो, ज्ञानेश्वरांनी त्यांचे बंधू निवृत्तीनाथ यांच्याकडून नाथपंथाची दीक्षा घेतली होती असं मानलं जातं. त्यांच्या लिखाणात ते तत्वज्ञान स्पष्ट दिसतं. आणि गंमत म्हणजे हे सगळं गहन तत्वज्ञान अगदी सोप्या भाषेत, म्हणींमधून, वचनांमधून सांगितलं गेलंय.
हो, उदाहरणार्थ ते अंतर्यामातील श्वासच हा मंत्र आहे.
बरोबर, किती सहज सांगितले पहा. फक्त श्वासावर लक्ष देणं हीच एक मोठी साधना आहे.
खरंय, म्हणजे फार काही वेगळं करायची गरज नाही असं ते सांगतात.
अगदी. तर थोडक्यात काय, आदिनाथांपासून सुरू झालेली, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथांनी वाढवलेली आणि अनेक सिद्धांनी जपलेली ही परंपरा म्हणजे योग, हठयोग आणि अद्वैत विचारांचा एक मोठा ठेवा आहे. आणि या सगळ्याचं सार हेच की देव किंवा ते अंतिम सत्य आपल्या बाहेर कुठेतरी नाहीये, ते आपल्या आतच आहे.
आणि त्याला अनुभवायला साधना, गुरुभक्ती आणि आत्मजागृती हाच मार्ग आहे.
अगदी बरोबर.
शेवटचा विचार. आजच्या या धावपळीच्या जीवनात जिथे सगळेच तणावाखाली आहेत, तिथे अंतर्यामातील श्वास हाच मंत्र आहे ही नाथांची शिकवण आपल्याला काय देऊ शकते?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
बाहेरची शांतता शोधण्यापेक्षा फक्त आपल्या आत डोकावून पाहणं, त्या श्वासाकडे लक्ष देणं हे स्वतःशी पुन्हा जोडलं जाण्यासाठी किती महत्वाचं ठरू शकेल, नाही का?
निश्चितच. त्यावर विचार करायला हवा.